नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, थंडीमध्ये कोंड्याची जी समस्या आहे, Dandruffची जी समस्या आहे ती सर्रास सर्वांना उद्भवते आणि त्यावरती या व्हिडिओमध्ये आपण दोन असे छोटे छोटे उपाय पाहणार आहोत ज्यामुळे तुमचा कोंडा जो आहे तो गायब होणार आहे. आता बघा, पहिला उपाय मी यापूर्वी सुद्धा शेअर केलेला आहे, पण माहित नाही आता तुम्ही पाहिलाय का नाही, त्यामुळे परत एकदा शेअर करणार आहे. बघा काय करायचं, आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचा रिठा पावडर किंवा अर्धा चमचा घ्या तुमच्या गरजेनुसार. तर एक चमचा रिठा पावडर, एक चमचा आवळा पावडर आणि एक चमचा आपल्याला शिकेकाई पावडर घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला साधारणतः दोन अडीच चमचे काय घालायचंय, आंबट दही घालायचंय. फ्रेश दही यामध्ये घालायचं नाहीये, आंबट दही घालायचंय. आणि ते व्यवस्थित ती जी पेस्ट आहे ती मिक्स करायची आहे. पेस्ट व्यवस्थित, अ, क-, म्हणजे करायची आहे. अ, त्यामध्ये गाठी राहायला नको, दह्याच्या ज्या गाठी आहेत त्या राहायला नको, त्यामुळे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची. आणि आपल्याला, अ, काय करायचे, ही पेस्ट जी आहे ती स्काल्पला लावायची आहे. केसांना लावायची अजिबात गरज नाहीये, फक्त स्काल्पला लावायची आहे, केसांच्या मुळांना लावायची आहे. आणि त्यानंतर एक तासभर ठेवायची आणि धुवून काढायचे आहेत केस. आपल्याला नॉर्मल पाण्याने धुवून काढायचे आहेत. शक्यतो खूप कडक पाणी थंडीच्या दिवसामध्ये, अं, डोक्या, डोक्यावरती म्हणा किंवा शरीरावरती सुद्धा आंघोळ करताना सुद्धा खूप कडक पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये. कोमट पाणी, नॉर्मल पाणी तुम्ही वापरू शकता. तर हा झाला पहिला उपाय. त्यानंतर दुसरा उपाय मी सांगणार आहे, हा तर खूप सोपा आहे. बघा, कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत एक मूठभर आणि त्याला काय करायचंय, व्यवस्थित धुवायचंय आणि त्याला आपल्याला मिक्सरला, मिक्सरला वाटून काढायचंय. थोडंसं पाणी घातलं तर चालेल, एक दोन चार चमचे यामध्ये पाणी घाला आणि रिस-, अं, याचा रस जो आहे तो पिळून काढायचा कपड्याने, म्हणजे मिक्सरला वाटलं आणि त्यानंतर रस पिळून काढायचा कपड्याने किंवा गाळणीने सुद्धा काढू शकता. आणि त्यानंतर हा जो रस आहे तुम्हाला केसांच्या मुळांना लावायचा आहे आणि त्यानंतर परत एक तास ठेवायचं आणि केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. असे दोन साधे सोपे उपाय मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.